नमस्कार शेतकरी मित्रांनो, टोमॅटोवरील Early Blight हा एक सामान्य रोग आहे जो प्रत्येक हंगामात येतो. सध्याचं वातावरण हे अर्ली ब्लाईटसाठी फेवरेबल आहे. याची काही लक्षणे खालील पानांवर गडद तपकिरी ठिपके असतात. याच प्रकारे ठिपके खोडावर देखील असतात. तसेच लवकर पानगळ होणे ही अशी काही लक्षणे आपल्याला आढळून येतात. यासाठी धनुका कंपनीचे एम पंचेचाळीस ज्यात मॅन्कोझेब हा घटक आहे ते पाचशे ग्रॅम प्रति एकर दोनशे लिटर पाण्यात वापरावे किंवा धनुकाचेच धनुकॉप ज्यात कॉपर ऑक्झिक्लोराईड हा घटक आहे याचा वापर दोनशे ग्रॅम प्रति एकर दोनशे लिटर पाण्यामध्ये करावा किंवा I F C कंपनीचे फ्लोरोशिल्ड देखील तुम्ही वापरू शकता ज्यात सिडोमोनास फ्लोरोसन्स हा घटक आहे. याचा वापर तुम्ही दोनशे ग्रॅम प्रति एकर दोनशे लिटर पाणी असा करावा. अर्ली ब्लाईटसाठी उपाय असतील तर कमेंट करून नक्की कळवा. माहिती आवडली असल्यास लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.